महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
एस टी मधून जे आरक्षण भेटलेले त्याची अंमलबजावणी करण्यासाठी जालना जिल्ह्यामध्ये दीपक बोराडे हे काही दिवसापासून अमर उपोषणात बसलेत आणि संपूर्ण महाराष्ट्रामधून त्यांना पाठिंबा म्हणून तहसील कार्यालय येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर आमदारांच्या निवासस्थानी एक आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर आता चक्काजाम आंदोलन या ठिकाणी धनगर समाजाच्या वतीने या ठिकाणी करण्यात येत आहे. आता हा आपला तिसरा आंदोलनाचा टप्पा चक्काजाम, यानंतर काय सरकारला आपली विनंती असेल?
सरकारला एवढीच विनंती आहे की सरकारने आमचा अंत पाहू नये. आमचे जे दीपक भाऊ बोराडे हे जालना येथे आज चौदा दिवस झाले अमर उपोषण करत आहेत. त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत एस टी आरक्षणाच्या त्या तात्काळ मंजूर कराव्यात व उपोषण सोडण्यास मदत करावी.
चौदा दिवसापासून दीपक भाऊ बोराडे हे त्या ठिकाणी बसले. त्याच्यापर्यंत
चौदा ते चौथा दिवस आहे. जसं दीपक भाऊ सांगतील त्याप्रमाणे आम्ही आंदोलन करत आहोत. यानंतर आमचं आंदोलन हे या तालुक्याच्या ठिकाणी न राहता आपली महाराष्ट्राची राजधानी मुंबई या ठिकाणी आम्ही मुंबई बंद करण्याकरता दीपक भाऊंना बोलवल्यानंतर आम्ही मुंबईकडे कूच करू. सर्व समाज एकजुटीने मुंबई या ठिकाणी आरक्षण आपल्या हातामध्ये, आपल्या पदरात, समाजाच्या पदरात पाडण्याकरता एकजुटीने आम्ही मुंबई सारख्या ठिकाणी जाऊ सन्या मुंबई बंद करण्याचे प्रयत्न करू.
या ठिकाणी
तरुण सुद्धा सहभागी आहेत. काय भावना आहेत, काय सांगणार?
आज वसमत येथे आपण आशेगाव कॉर्नर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर आमचा दीपक भाऊ बोराडे तिथं जालन्याला उपोषणाला बसलेले आहेत. त्यांच्या आदेशानुसार आम्ही इथं वसमत येथे रास्ता रोको आंदोलन करत आहे. आणि आताच आमची काही प्रतिष्ठित मंडळीनं सांगितलं की बाबा महाराष्ट्रामध्ये जवळपास सगळ्या आमदारांचा पाठिंबा आहे. तसं तसं काहीही नाही, सगळ्या आमदारांना पाठिंबा दिलेला नाही. कोणाला जर काही वा लाज वाटत असेल पाठिंबा द्यायची, त्याने जाहीरपणे सांगावं की महाराष्ट्रामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये कोणत्या जिल्ह्यामध्ये आम्हाला धनगर समाजाचं मतदान लागत नाही. जाहीरपणे पाठिंबा द्या ना तुम्ही, काय फरक पडते तुम्हाला? आमचं मतदान जमते, पाठिंबा द्यायला जाहीर जमत नाही का?
बरं, ज्यांनी पाठिंबा दिला नाही त्यांना नक्कीच आता फटका बसेल का धनगर समाजात?
शंभर टक्के आम्ही त्यांची जागा त्यांना दाखवून देऊ पुढच्या विधानसभेला. त्यांचा जाहीर निषेध करतो मी इथं सोशल मीडियाच्या माध्यमातून. असं कोणत्या आमदारांना पाठिंबा दिला नाही तुम्हाला सगळंच माहीत आहे. कारण आमचे धनगर समाज बांधव, आमचा ते दीपक भाऊ बोराडे जालन्यामध्ये मरणाच्या स्टेपला टेक टेकलेला आहे, तरी कोणी भेटायला गेलं नाही. ज्यांनी पाठिंबा दिला आम्ही त्यांचं अभिनंदन करतो, ज्यांनी दिलं नाही त्यांना त्यांना आम्ही बरोबर त्यांची जागा दाखवून देऊ. कारण काही विषय आहे माहिती आहे का, आम्ही आम्हालाही कळते काय राजकारण काय आहे ते, पण तुम्ही तुम्हाला पाठिंबा द्या ना, तुम्हाला काय फरक पडते पाठिंबा द्यायला? ते मरणाच्या स्टेपला गेलेला माणूस आहे, तुम्ही अजून पाठिंबा देत नाही. आज सोळावा दिवस आहे आज उपोषणाचा. सरकारला का लाज वाटायली का पाठिंबा द्यायला इथं येऊन?
काय भावना आहेत, काय सांगणार?
सर, भावना एकच आहे की सरकारवर आम्ही सगळं खंत व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला आतापर्यंत सोळावा दिवस आमचा माणूस मरणाच्या दारात टेकलेला आहे आणि त्या मरणाच्या दारात दारात असून सुद्धा सरकार त्याच्यावर काहीच व्यक्त अं, दर्शवत नाही. म्हणजे सरकारला करायचं काय नेमकं? आमच्या माणसाला मारायचं आहे की काय करायचं हे सरकारनं आम्हाला दाखवून द्यावं.
महाराज,
कारण आम्ही आजचा लढा नाही, आमचा सत्तर वर्षापासूनचा लढा आहे आणि अंमलबजावणीचा आहे. विशेष कोणाच्या ताटातलं घ्यायचं नाही किंवा कोणाचं द्यायचं नाही किंवा काढून बी घ्यायचं नाही. ते आम्हाला आमच्या दिलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी छत्तीसाव्या क्रमांकावर घटनेत दिलेलं आहे, घटनेत दत्त आहे आमचं एस टी आरक्षण. ह्या आरक्षणाला अंमलबजावणी करायची फक्त आणि सरकार आला आ- हलगर्जीपणाची लक्षणं करते आणि आमचा माणूस आज सोळा दिवस येऊन सुद्धा सोळा दिवस येऊन सुद्धा आमच्या आमच्या आरक्षण योद संघर्ष योद्ध्यावर कोणीही लक्ष देत नाही, कोणी तिथं भेटायला येत नाही.
आरक्षण आमच्या हक्काचं.
दीपक भाऊ बोराडे यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध आंदोलन होत आहेत. धनगर समाजातला एस टी प्रवर्गातून आम- आरक्षणाची अंमलबजावणी करण्यासाठी हा अ, लढा चालू आहे. आता याच यांच्या या प्रत्येक आंदोलनाकडे हे सरकार कितपत बघेल आणि यांना यांचा जो न्याय हा काही कधी मिळेल हे पाहणं तेवढंच महत्वाचं आहे. यासाठी पाहत राहा महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. मी नागराज yengde, वसमत, हिंगोली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.